आजची जी रेसिपी आहे ना ती आमच्या मावशीकडून आहे बरं का. आता वर्ष दीड वर्ष झालं माझी मावशी मला रेसिपी सांगत असते, मग त्यातली एकसुद्धा रेसिपी मला करायची झाली नाही. परवा दिवशीचा ओरडा खाल्ला आणि ही रेसिपी लगेचच करायला घेतली. तर ऐक सोने म्हणली मला आणि तिने एक दहा ते पंधरा मिनटं ही रेसिपी सांगितली आहे इडलीची. बऱ्याच वेळा मी इडली केली आहे पण अशी इडली कधीच खाल्ली नाही आणि एवढी पांढरी शुभ्र माझी झालीच नाही बरं का. खरं प्रामाणिकपणे तिच्या पद्धतीने केले. तर इथे घेतले आहे तीन वाटी तांदूळ घेतला आहे रेशनिंगचं, सुट्टे सुट्टे जो तांदूळ असतो त्याचा वापर केला जातो. तिने वेगळी टीप सांगितली आहे, इडल्या तयार करताना अर्धी वाटी शाबू घाल म्हणजे इडली आहे ते एकदम पांढरी शुभ्र होते सशासारखे. त्यामध्ये अर्धी वाटी उडदा डाळ आणि अर्धी वाटी पोहे. पोहे मी काय करत होते, मिक्सरला जेव्हा आपण बारीक करायला घेतो ना तांदूळ वगैरे तेव्हा मी पोहे घालत होतो, पण तिनं सांगितलं आहे ना तसंच मी इथं मेजरमेंट वापरून इथं इडली तयार करायला घेतली आहे. आता दोन तीन वेळा धुवून घेतलं आहे रेशनिंगचं तांदूळ आणि सर्व साहित्य आणि सहा तासासाठी आता हे भिजत घालायचं. पोहे, शाबू, उडीद डाळ म्हणजे तीन वाटी तांदूळ, अर्धी वाटी शाबू, अर्धी वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी पोहे. आणि तुम्हाला सांगते अजूनपर्यंत मी इडल्या केल्यात ना त्यातली ही माझी फेवरेट आणि दिसायला देखणी असलेली इडली तयार झाली आहे बरं का. आता हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करणार आहोत. इडलीला जेव्हा करतो ना अगदी आपण बारीक करतो, पण आता हे इडलीला करणार डोसा करताना आपण एकदम बारीक करतो पीठ आणि इडली करताना थोडंसं रवाळ ठेवायचं म्हणजे इडली चांगली फुगली जाते आणि चांगले त्याला बबल्स येतात आणि जाळीदार होते. आता हे सगळं पीठ आहे ते आपण बारीक करून घेतलं आहे. मी एका भांड्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे म्हणजे काय होतं फुगलं तरीसुद्धा उतू जात नाही. असं रवाळ असं बारीक करून घेतलं आहे आणि आपण जेव्हा पीठ बारीक करून घेतलं ना तर चांगलं मिक्स करून घ्यायचं पाच मिनटं म्हणजे फ्लफी होतं. आता पाच ते दहा मिनटं आपण आता मिक्स करून आता डब्याचं झाकण आता लावून द्यायचं आणि पाच तास पाच तासासाठी हे पीठ आता फुगण्यासाठी ठेवायचं. म्हणजे इडलीचं असतं बॅटर हे. मॅ आता हे छान असं जरा झाले, फुगलंसुद्धा आहे, बबलसुद्धा छान आलं आहे. तर असं पीठ अशा पद्धतीच्या इडल्या केल्या ना खूप छान होतात बरं का, रव्यापेक्षा आणि जे आपण करतो ते. आणि मला वाटलं नाही की आमच्या मावशीनं सांगितले त्या अगदीच का पहिल्याची माणसं आहेत ना, शिकली नसली तरीसुद्धा ना त्यांच्या नॉलेज भरपूर असतं बरं का. त्यांचा कोणताही पदार्थ असला की अर्थपूर्ण असतो आणि चवीचासुद्धा असतो बरं का. तर एकदम पीठ बघा एकदम फ्लफी असं झालं आहे. तर तुम्हाला म्हणलंच मी त्या अगोदर मी इडल्या केल्या आहेत पण अशी इडली छान देखणी कधीच झाली नाही, पहिल्यांदाच झाली आहे. नक्कीच ह्या पद्धतीने रेसिपी ट्राय करा बरं का तुम्हीसुद्धा. आणि ही रेसिपी माझ्या मावशीकडून आहे. तर तिचा ओरडा खाल्ल्यापासून मला जरा असं हे झालं आहे. <laughs> तर वर्ष झालं मी ती मला सांगत असते, दरवेळेला फोन केला की प्रत्येक वेळेला तिची रेसिपी ही नवीन नवीन असते. तर ते एक मला करायची झालीच नाही. तर आपल्याला काय होतं की एखादी गोष्ट कुणी जर सांगितली की आपली करायची इच्छा नसते, म्हणजे करायचं होत नसतं बरं का, काय होतं आहे कुणास ठाऊक. आता हे आता इडलीचं पीठ आहे ते छान असं आपण जे भांड्याला तेल लावलं आहे, इडली पात्राला तेल लावायचं आणि नंतर हे आता बॅटर घालून द्यायचं. ह्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, काहीसुद्धा नाही, असंच आहे ते बॅटर घालायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्या चवीनुसार आणि लगेचच हे बॅटर आता घालून द्यायचं. एकदम फ्लफी, जाळीदार, बबल्सवाल्या आणि महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या शुभ्र इडल्या तयार होतात बरं का. आपल्याला जसं दुकानामध्ये मिळतात ना तसंच. तर आमच्या मावशीचा तर हात कोण धरू शकत नाही जेवणाच्या बाबतीत, तर तिच्याकडूनच थोडंफार गुण माझ्यात पण आला आहे. तिच्या हातची गवारी तर माझी फेवरेट आहे. मला तर आठवतं आहे मी सात आठ वर्षाची असताना ती मला गवारी खायला खायला घातली होती, तेव्हापासून माझी फेवरेट कुठली असेल तर गवारीच आहे बरं का, तिच्यामुळं फक्त. आता हे इडली आता आपण दहा ते पंधरा मिनटं आपण वापरण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे दहा मिनटामध्ये लगेच वापरली जाते. पीठ एकदम हलकं असतं त्यामुळे लगेच शिजली जातं. तर लगेच तयार झाले आहे आपली इडली, छान मऊ लुसलुशीत सशासारखी पांढरी शुभ्र. आणि हे बघा, हे बबल्स पण किती छान आले, जाळी तरी दिसते ना तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने व्हिडिओ रेसिपी तयार करा बरं का इडलीची, आणि मला सांगा की ताई कशी झाले, तर खूप छान असं नक्की सांगा. तर आता ही इडली काढून घ्यायची चमच्यानं, लगेचच सटकली जाते, निघाली जाते, मऊ लुसलुशीत. आणि ह्याच्याबरोबर केली आहे मी खोबऱ्याची चटणी, थोडंसं सांबर, मस्त असं माझं मिस्टर पण खुश, मी पण खुश आणि घरचेसुद्धा खूप खुश. तर ही आहे आपली खोबऱ्याची चटणी. ह्याचा तर काही व्हिडिओ केला नाही, दरवेळेला असतो तसाच. आणि दरवेळी इडली करते ना त्यापेक्षा वेगळी ही इडली आहे चवीलासुद्धा आणि रेसिपी पण खूप वेगळी आहे. माझ्या मावशीचा ओरडा खाऊन केलेली ही इडली. आणि ही इडली खाऊन आमची घरचे तर म्हणाले, सोनाली भारीच की ग. तर बघा मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली तयार झाली आहे. असे नाश्ता असल्यावर तर पोरं पण खूप आनंदानं खातात, मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी सुद्धा छान आहे. तर असंच सोनाली किचन पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि माझे व्हिडिओ अगदी अगदी साधे सिंपल असतात बरं का. तर खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.